मनापासून तुम्हा लोकांची दिलगिरी व्यक्त करतो. माझ्या बुद्धीला कधीच पटत नाही उशिरा जाणं, आणि म्हणून परत एकदा आपली सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. कार्यक्रमाचा एक महत्वाचा भाग आहे. मी भले गेवराईत काम करणारा कार्यकर्ता आहे, परंतु बीडला राहतो, जिल्ह्याचं ठिकाण आहे आणि काही सार्वजनिक खाजगी कार्यक्रमाच्या निमित्तानं बीड शहराच्या कानाकोपऱ्यात जाण्याचा अनेक वेळेस यानं त्या निमित्तानं प्रसंग येतो. जिल्ह्याचं ठिकाण आहे आणि जिल्ह्याचं ठिकाण असूनही या रस्त्यांच्या संदर्भात आपण चर्चा करावी यापेक्षा म्हणजे वाईट काहीच असू शकत नाही. आजचं माझ्या अगोदर अमर नाईकवाडे यांनी नाव घेतलं, फारुख पटेल साहेबांनी घेतलं आणि मोईन मास्टर साहेबही बोलले की अमरसिंह पंडित अमरसिंह पंडित म्हणले. माझा या प्रकरणाशी फारसा काही संबंध आहे असं नाही. माझं काम आहे की येणाऱ्या माणसाला आपल्याला न्याय कसा मिळवून देता येईल आणि हा निधी योग्य काम योग्य कामाला मार्गी लागावा, काही चांगल्या गोष्टी त्यातनं घडाव्या म्हणून मी मध्यस्थी करत आलो. साधारण सोळा कोटीच्या कामांचा आज सुरुवात होते आणि हे काम सुरू होत असताना इकडे जाण्याचा प्रसंग इतक्या वेळेस येतो. एक तर मंगल कार्यालय इकडे या भागात जास्त अधिकची आहे आणि त्याच्यामुळं या या दिशेनं जाण्याचा अनेक वेळेस प्रसंग येत असताना अगदी अंगावर काटा यायचा या रस्त्याने जायचं म्हणजे. इकडून गेल्याला परवडलं पण इकडून नको. मला बीडमध्ये हे लक्षातच नाही आलं मला. अलीकडे बीड. अरे हे जे काय आजची स्थिती, हे जिल्ह्याच्या ठिकाणचं असणारे हे गाव याला फारसं भूषण हवं नाहीये, हे खरं आहे. माझे एक जवळचे सहकारी मित्र आहे गेवराईतले, पुढच्या गावाला जात असताना मला सांगितण्यात आलं की मी पंचवीस मिनिटं बिफोर टाइम चाललेलो. मला त्यांनी सांगितलं आपण शेतात थांबूया. शेतात थांबल्यावर मी सहज चक्कर मारायचं म्हणून गेलो. की मला नाना जे काही चाललंय शेतात फारसं काही चांगलं दिसत नाही, गवताळ जास्त झालेलं आहे, याचा परिणाम थेट शेतीच्या उत्पन्नावर होतं. आणि जर काही गवताळ रान नीट न करणार नसताल, जर काही बांधत दांडत असणार नसताल, गवताळ करणार नसताल तर शेतीतलं उत्पन्न अधिकचं काही मिळणार नाही.
त्यांनी सांगितलं, साहेब म्हणले अलीकडच्या काळात एक दोन तीन वर्ष झालं शेतात फारसं काही येणं जाणं नाहीये, आठवड्यात एखाद दिवस येतो, पोरं पाहते, पोरगा काय करता आपण पाहत नाहीये. बीडची परिस्थिती त्याच्यापेक्षा वेगळी काही झालेली राहिलेली नाही. बीड शहर म्हणजे एक टुरिझम सारखं झालेलं आहे. राज्याच्या राजधानीहून यायचं करमत नाही म्हणून शनिवार रविवार आणि बैठका घ्यायचं, त्या शेती करणाऱ्या आमच्या नानाचं तुमच्या बीड शहरातलं फारसं काही फरक नाही. तिथं येऊन बैठका घ्यायच्या शनिवार रविवार आणि आता सोमवारचं मला करमत नाही म्हणून परत जायचं, हे काही शहराच्या ठिकाणी फार चांगली गोष्ट नाही आहे. अलीकडच्या काळात पुढारी रोज लागू लागलेला आहे. लाडक्या बहिणीतलं नाव वगळला लागला आणि कुणा कुणी रस्त्यातनं आडवाडवी त्याला रोज पुढारी लागला. मला कधी कधी गेवराईत बसायचं म्हणजे मला काटा येतं. एक दिवशी मी आमच्या सभापतीला आणि आमच्या तालुका अध्यक्षाला म्हणलं, तुम्ही बाहेर बसता, पाच पाचशे लोकांना भेटायचं म्हणजे यार काटा यायला लागला यार लोकांना. आणि तुम्ही बीडमध्ये एक सवय लावून ठेवलेली आहे, तुम्ही सवय लावली होई. रोज आपण आपले जर काही गाराणे मांडले नाही, रोज आपण आपल्या नेत्याला आपल्या लोकप्रतिनिधीला जर काही कामं सांगितले नाही तर त्यासारखी दारुण अवस्था कोणची असू शकणार नाही. बीड शहराची त्याच्यापेक्षा वेगळी परिस्थिती झालेली नाही, अतिशय बखाल झालेलं आहे, यात काही शंका नाही. तुम्ही बोलत होते रस्त्याच्या संदर्भात, तुम्ही बोलत होते रस्त्या नाल्याच्या संदर्भात, पण तुम्ही कधीच केर कचरा कुंडीच्या संदर्भात बोलला नाही. रस्त्याने येता जाताना जे काय पाहिलं, मायमावल्याच्या मध्ये जा, सहयोग नगर मध्ये जा, ह्या आजूबाजूच्या वस्त्यांमध्ये जा, रस्त्यात रस्त्यावर पडलेला केर कचरा कुंडी इतकं वाईट झालेलं आहे की त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती दुसरी असू शकणार नाही. लांब लचक बोलणं फार सोपं आहे हो, फार सोपं आहे, फार सोपं आहे हे सगळं बोलणं, पण या सगळ्या गोष्टीची जबाबदारी कुणी घ्यायची हा प्रश्न आहे. मला बसल्या बसल्या आमचे अध्यक्ष म्हणले आणि बाजूचेही म्हणले की साधारणपणे तीस वर्षात जवळपास एकतीसशे कोटी रुपये खर्च झाले या बीड शहरात, एकतीसशे पन्नास का काहीतरी हा आकडा आहे, अधिकृत आकडा आहे, याच्यापेक्षा अधिकच काही असू शकत. एकतीसशे कोटीत एक पॅरलल बीड शहर उभा राहिला असतं. प्रत्येक वर्षी वेगळं काहीतरी ऐकायला मिळतं. आता इथूनच पाणी संपलं तिथून तिथं जोडणार आहे आणि तिथून तिथं जोडणार आहे, पण असं कधीच झालं नाही की बीड शहरातला रहिवासी मी आहे, मला पाणी काल मिळालं आणि आजही मिळालं, असं कधीच झालं कधीच होत नाही. असं शहराच्या ठिकाणचं सत्ता तुमच्या अवतीभोवती होती. आम्ही तर सातत्याने विरोधी पक्षातले माणसं आहे. माझा पैकी मी फक्त तीन वर्ष सत्तेत होतो, तीनच वर्ष सत्तेत होतो, पण मला अभिमान वाटतो की गेवराई तालुक्यातल्या संस्था ह्या निश्चितरित्या एकदा पहा. कारखान्यासंदर्भात आम्ही मागं होतो. आमच्या वडिलांनी उभा केलेला जयभवानी साडेबाराशेचा त्यांनी केला अडीच हजाराचा, सहा महिन्यापूर्वी मी केला तो साडेतीन हजाराचा, आणि तीन तीन वर्षापूर्वी सहा वर्षापूर्वी तो साडेतीनचा झाला, तीन वर्षापूर्वी मी तो सत्तावनशेचा केला. या वर्षी आम्ही तो सात हजाराचा करतोय, डिस्लरी तीस हजाराची दोन लाख दहा हजाराची करतोय. मला अभिमान वाटतो की माझी मार्केट कमिटी, मी विचार करतोय की काय केलं पाहिजे. माझ्या मार्केट कमिटीमध्ये आज अकरा कोटी रुपयाचे एफ डी आर आहे. मला काल एच डी एफ सीचा माणूस आला भेटायला, मी सात पॉईंट पंचावन्न तुम्हाला व्याजदर देतो मला सांगायला आला. मला जमत नाही, आपण नंतर भेटूया. माझ्या मनात उगाच कल्पना यायला लागल्या, माझ्या मनात की मला म्युच्युअल फंड मध्ये पैसे टाकलेले काय वाईट आहे, बावीस टक्के तर तिथं मिळते. हे एका संस्थेचे पैसे, मार्केट कमिटीचे पैसे जर काय मला म्युच्युअल फंड मध्ये टाकण्याची कल्पना यायला लागली, रुपयाचं कर्ज नसणारी संस्था. आमच्या जयसिंग बाहेर आमचे वडील बसलेले आणि जयसिंग ढाकणे नावाचे एक ग्रस्त आले आणि ते म्हणले मी शिवाजीराव दादाचा मित्र आहे म्हणले, जुन्या काळात मी बरोबर राहिलेलो आहे. ते म्हणले काय काम आहे आमचं जयसिंग? ते म्हणले माझे पन्नास लाख रुपयाचे सॉरी पंचेचाळीस लाख रुपयाचे एफ डी आर आहे, ते करायचे तुमच्याकडे. जयसिंगने चहा पाजला, म्हणला मला काही घेता यायचे नाही, फक्त पाच लाखाचे करतो म्हणले. ते दादांकडे गेला, दादा म्हणले शिवराव मी तुमच्या बरोबरचा राहणार, तुमचं पोरगा नाही म्हणायला लागले राहिलेलो. पण संस्था हे तुमचे मानबिंदू राहिले पाहिजेत, ते तुमचे शक्तीस्थळ राहिले पाहिजेत, सामान्यांना मदतीचे केंद्र राहिले पाहिजे. पण आज ती परिस्थिती बीडमध्ये दिसत नाही, यापेक्षा दुर्दैव दुसरं कोणचं असू शकत नाहीये. हे वास्तव आहे. आणि म्हणून या ज्या काही संस्था आहेत या तुमचे शक्तीस्थळ ज्या काही राहिल्या पाहिजेत त्या तुमच्या जीवावर जर काही उठत असतील तर त्यासारखी शोकांतिका दुसरी असू शकत नाही. अमर नाईकवाडे, मोहीन मास्टर साहेब, त्यानंतर आमचे विजू साहेब, फारुख पटेल साहेब, अमरसिंह पंडित हे केलं, अमरसिंह पंडित ते केलं, नाही, माझा काही एक संबंध नाही. मी मध्यस्थी केली आणि आजही मी इथं कुणाचा तर प्रतिनिधी म्हणून आहे. आपल्या तालुक्यात जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांचा प्रतिनिधी त्यांनी सांगितलं म्हणून इथं आलोय. नाही तर तुम्ही मला सांगा कुणी इथंच, मी बीड शहरात आणि बीड तालुक्यात कधी येऊन भाषण केली? देवधर्माला आलो, कुठंतरी काहीतरी उद्घाटनाला आलो, लांब लचक बोलण्याचा कधी काही प्रसंग आमच्यावर कधी आलेला नाहीये. पण हे वास्तव आहे. या शहराचे प्रश्न कधी कळतील? गल्ली बोळात गेलात तरच तुम्हाला या शहराचे प्रश्न कळतील.
अजूनही हे नेते बाहेरच फिरतायत रस्त्यावर. बरोबर फिरताना ही सवय नेत्यांनी लावा लागल की मी एकटा जाऊन बोलल कुठंतरी. मला फार पूर्वी वीस एक वर्षापूर्वी मला नावं ठेवायचे लोक, मला म्हणायचे लय आयटीतलंय, कुणाला घेऊन जात नाही खेड्यात. पण माझा स्वार्थ ते होता. आम्ही खेड्यात जाताना एकटा जायचो, मी मी माझा पीए आणि ड्रायव्हर, मी एकटा याच्यासाठी जायचो की माझ्या ओळखी अधिकच्या व्हावात म्हणून. आज मी विसरू शकत नाही, तालुक्यातला माणूस एकदा आला मी कधीच विसरू शकत नाही. मी दिलेला शब्द कधी मोडत नाही आणि वेळ कधी मी तोडत नाही. मी वेळेला येतो, मी दिलेला शब्द पाळतो आणि मी तालुक्याच्या कानाकोपऱ्यात फिरतो. मला वाटतं तुम्ही तुमच्या लोकप्रतिनिधींना ही सवय लावली पाहिजे. गाड्यात कमी फिरा, मोटरसायकलीवर या आणि आमचे प्रश्न एकदा पहा. आम्ही कसा जगतो, कसा राहतो, कसा व्यवहार करतो, कसा व्यवसाय करतो. आमचे प्रश्न फक्त निवडणुकीला पान सुपारीला येऊन, दसऱ्या दिवाळीला येऊन आमचे हाल विचारू नका. आमच्या प्रश्नावर तुम्ही चर्चा करा. हे बोलणारे लोक जर काय असले तरच नेते लोक हे वटणीवर आल्याशिवाय राहणार नाही. येते घरी, आपली बैठक असती दहा बाय दहाची, ह्यांच्या बरोबर येणारं बिराडच असते पन्नास माणसाचं. यांना चहा देऊ देऊ बेजार तुम्ही, यांच्या समोर तुम्हाला बोलता येत नाही, ह्याच्याबरोबर त्याचं त्याच्याबरोबर त्याचं काहीतरी कनेक्शन असतं, तुम्हाला वाटतं नको त्याला वाईट वाटेल कुठं बोलावं. पण आपले प्रश्न आपण आपल्या नेत्याला जर काही मांडले नाही तर आपल्याला बोलण्याचा ती आपल्या आपल्याला बोलण्याचा तो अधिकारही नाही. आणि म्हणून लोकप्रतिनिधींनी ती ओळखलं, ते ते बराच नियम पाळावं लागल. जाताना प्रत्येक वेळेस सगळी गर्दी घेऊन जाण्याच्या ऐवजी एकटा जा. त्या गावातली त्या गल्लीतली माय माऊली काय म्हणते, संजय गांधीमध्ये माझं नाव येत नाही, लेक लाडकीमध्ये माझं नाव येत नाही, अमुक एका योजनेचा मी लाभार्थी असताना मला घर मिळत नाहीये, कोणची म्हणून योजना नाही. पण आपल्या आलेल्या नगरसेवकाला अथवा आपल्या आपल्या आलेल्या बगल बच्च्याला त्याच्या बायकोच्या नावाने घर, त्याच्या बापाच्या नावाने घर, त्याच्या माईच्या नावाने घर, आर तिथं राहिलेलं मागच्या बाजूला बसलेलं कधी पोहोचायचं हे. आणि म्हणून लोकप्रतिनिधी तोच जो आल्यानंतर तुम्ही बोललेल्या प्रत्येक प्रश्नावर तिथं त्यांनी शब्द द्यावा आणि त्याची नोंद करावी आणि पाच वर्षाच्या आत नव्हे तर तीन वर्षाच्या आत या शब्दाचं पालन करणारा माणूस हा खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी आहे. रोज आपण आपलं बोलायचं, लांबलचक पेपरमध्ये पाहायला मिळतं, अनुस्वार देऊन बोलून काय होतंय बरं, लांबलचक बोलते काय म्हणून सांगावं तुम्हाला, काय म्हणून सांगितलं पाहिजे तुम्हाला, हे बोलून चालणार नाही. आणि आज बीड शहराच्या विकासाच्या संदर्भात प्रश्न इतके आपण ठोसपणे, मी जसं आता म्हणलं एकतीसशे पन्नास कदाचित याच्यापेक्षा अधिकच आहे, इतक्या नळ योजना झाल्या की विचारता सोय नाही. खटखळीतनं पाणी येतं, माजलगावातनं येतं, बिंज बिंदुसरातनं येतं, कुठून येतं. पण आजही बीड शहरात आठवड्यातनं दोनदा पाणी येतं. असं जर असलं तर हात वर करा, मला लगेच गाडीकडे निघायचंय. आज येतं आठवड्यातनं दोनदा, पंधरा दिवसात एकदा, पंधरा दिवसात ना एकदा. आता सांगा, बीड शहराचं ठिकाण आहे. मी आज शिरसदेवीला गेलो, शिरसदेवीला आज त्या गावातली नळ योजना कार्यान्वित केली आणि हे आमचा पठ्ठ्या बोलला सरपंच, अतिशय सुंदर नळ योजना. म्हणले साहेब आता आजपासून उन्हाळा असू काही असू रोज पाणी देणार म्हणले शिरसदेवीला. इतकी सुंदर नळ योजना केलेलं, फिल्टर प्लांट वगैरे सगळं, रोज पाणी देणार. मी म्हणलं रवी या भानगडी करू नको, म्हणून तीन दिवसात एकदा पाणी दे. आणि पलीकडच्या तुझ्या विहिरीतनं म्हणलं भेंटाकळीची एक नळ योजना आपण करतो. शब्दात कुणाला धरलं पाहिजे आपण? तू ठरवलं यार, मी कसं काय म्हणू, तुम्ही ठरव, त्याला जबाबदार कुणाला ठरलं पाहिजे? या प्रश्नाची उत्तर मी देणार नाहीये. पण खरोखर मला माझी विधानसभा जातीय समीकरणात दोन तीन हजारात इकडे तिकडे झाली नाही. पण पंचायत समिती असेल, मार्केट कमिटी असेल, मार्केट कमिटीचा तर तुमचा बाजार होता साऱ्या जगाला माहिती. गोरगरीब माणसं अहो रुपये खर्च नव्हता. त्या मुजीबला तर शेवटपर्यंत माहित नव्हतं तो सभापती व्हायचा म्हणून, आणि मागितलं बी नाही. सभापती पदाच्या निवडीच्या दिवशी सकाळी मुजीबला म्हणलं काय चाललंय मुजीब, काय करायचं? कुछ नहीं बोले साहब, ये मतदान करके जाने को मेरे को बोले काम है मेरे. अरे एकदा तर मन म्हणलं नाही, मेरे को काम जाने का काम के लिए. त्याला म्हणलं मुजीब सभापती व्हायचंय आपल्याला. मेरे को मेरे को क्यों बना रे? त्याला उलट हाना का काय म्हणलं, मेरे को क्यों बना रे म्हणून. म्हणलं मुजीब सभापती पदी आता तुम्ही कापसाचा व्यापार करणार आहे, कापसाचा व्यापार करत असताना धंदा करा तुमचा, हे तुमची उपजीविका नाहीये. पण ऑफिसमध्ये रोज येऊन बसायचं, तुम्ही तुमचा धंदा करा, ऑफिस सांभाळा. सामान्य कुटुंबात काही लोक तर असे शंभर रुपये सुद्धा खर्च नाही केले. त्याचं कारण रोज लोकांमध्ये असणं हे कारण. आणि म्हणून तुमचे प्रश्न तुमच्या लोकप्रतिनिधींना जर काही कळले नाही तर त्याला जबाबदार ते नाहीयेत, तुम्ही आहेत. ही गर्दी कमी करायचं शिका. परीक्षाची वेळ आलेली आहे, शिक्का मारायची वेळ आलेली आहे, आणि म्हणून योग्य विचार करणं गरजेचं आहे.
योग्य विचार करावा लागेल. हे नाही तर ते, ते नाही तर ते, ते नाही तर हे नाही. आपल्या कामाला कोण येऊ शकतं, आपले प्रश्न कोण निकाली काढू शकतं? तिथं बसून पाटीलकी करण्याच्या ऐवजी तिथं रोज तुमच्या नळावर उभा राहणारा कोण आहे, नालीवर उभा राहणारा कोण आहे, देवळातले प्रश्न आहेत, मस्जिदीतले प्रश्न आहेत, बौद्ध विहारातले प्रश्न आहेत, अठरा पगड जाडीचे जातीचे प्रश्न आहेत, या व्यापाऱ्यांचे प्रश्न आहेत, या व्यापाऱ्यांच्या जीएसटी बद्दल बोलण्याचे काही विषय आहेत. खव्यावर अधिकचा जीएसटी लागायला लागलेला आहे, फर्टिलायझरवर अधिकचा जीएसटी लागतोय, बी बियाण्यावर अधिकचा जीएसटी लागतोय. या प्रश्नांवर वाचा फोडणारा लोकप्रतिनिधी तुम्हाला लागणार आहे. त्याशिवाय या बीड शहराचं कल्याण होणं, बीड शहरात एक सुसंस्कृत बीड शहराचं निर्माण करणं हे अशक्य कोटीतली गोष्ट होईल, हे अतिशय स्पष्ट आणि नम्रपणे मी इथं सांगतो. मी मला वाटतं अधिकच बोललो इथं. मला ही गोष्ट खरी आहे की आमच्या मातोश्रीला आईला अचानक मला पुढच्या ट्रीटमेंटसाठी घेऊन जावं लागलं. दुपारी तो निरोप आला. मुंडे साहेब म्हणले मी बीडला मुंबईला चाललो, तिकडे दवाखान्यात मी जाऊन थांबतो म्हणले, तुम्ही जाऊन इकडे उद्योग करा. आणि म्हणून मला इकडे यावं लागलं. आपण तिथं या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्या समोर उपस्थित राहण्याची संधी मिळाली, हितगुज करण्याची संधी मिळाली. मी माझा मी माझा हा सन्मान समजतो. परत एकदा या कार्यक्रमाच्या निमित्तानं या मंडळींना मला इथं उपस्थित राहण्याची संधी दिली. उद्घाटक म्हणून सर्वांचे, तुमचे आणि तुमचे आपल्या सर्वांचे आभार मानून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर.